हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मराठीतून भगवदगीता आपल्यासमोर येत आहे. भगवदगीता, ह्या भगवदगीतेमध्ये काय दिलेलं आहे तर ते आपल्याला संबोधण्यासाठी दिलेलं आहे. ही जी भगवदगीता आहे ही पूर्ण ऑल वर्ल्डमध्ये कोणाची भगवदगीता आहे तर श्रीकृष्णांची. पण या भगवदगीतामध्ये हे आपल्याला उद्देश दिलेले आहेत श्रीकृष्णांनी. प्रत्यक्षात अर्जुनाला उद्देश नाही आहे. आपण काय बोलू, आहे भगवदगीता आहे ना, महाभारतात ना, ते झालं झालं, ते अर्जुनाला दिलेले आहे उपदेश. नाही, अर्जुन आपणच आहोत, एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्याला जो गीता सांगतो तो सांगणारा परब्रह्म आहे हे पण लक्षात ठेवा. कारण तो अर्जुन कोण आहे तर आपणच आहोत. ह्या पृथ्वीतलावर जो जो जन्माला आला तो तो अर्जुनच आहे. कारण अर्जुनाला कसं आहे माहिती आहे का, विजय मिळवण्यासाठी किती परिश्रम घ्यावं लागलं. तसंच आपल्याकडे या, तसंच आपल्याला सन्मान मिळण्यासाठी, मान सन्मान मिळण्यासाठी, आपलं संसार सुखी चालण्यासाठी किती परिश्रम करावं लागतं आहे ना. 2 टाईम जेवणाचं जर कमवायचं असेल त्यालासुद्धा परिश्रम लागते. तर समजून जायचं अर्जुन कशासाठी लढला तर राज्यासाठी लढला. त्यांना राज्य पाहिजे होतं, कारण त्यांना राज्यातून बाहेर काढलं होतं. हां, त्यांना राज्यातून एक पण सुईच्या टोका एवढा सुद्धा त्यांना प्रदेश देताना आलं. कोणाला देताना आलं? दुर्योधनाला देताना आलं. त्यांचं असून त्यांना देताना आलं. ही परिस्थिती आज सगळीकडे आहे. त्याच्यासाठी प्रत्येकाने अर्जुन व्हायचे. तर अर्जुन म्हणजे प्रत्यक्षात पूर्वीचा अर्जुन नसून आत्ताचा अर्जुन बघा. पूर्वीचा अर्जुन तर होताच, पण आत्ताचा सुद्धा अर्जुनच आहे. तर ह्या अर्जुनाला गीता, भगवदगीतेचं ज्ञान घ्यायचं आहे. पुढे ओवी बघा. ओवी आहे 19. सघोष सघोष धृतराष्ट्राणां हृदयानि व्यादार्यत नभस्य पृथ्वीं चैव तुमुलो भ्यनुनादम. घोष म्हणजे काय? ध्वनी. घोष धृतराष्ट्रांना, धृतराष्ट्रांच्या पुत्रांचे घोषणा ध्वनी आली, हृदयानी पूर्ण हृदयातून काढलेले आहे. हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेलेला आहे. बघा, सगळ्यांनी काढलं शंख, प्रत्येकाने शंख वाजवले आणि ह्या शंखाचा निनाद सगळीकडे पसरलेला आहे आणि तो वाढतच गेलेला आहे. एकाने वाजवलं, दुसऱ्याने वाजवलं, तिसऱ्याने वाजवलं, असे वाजवतच वाजवतच गेलेले आहेत. या निनादाने आकाश व पृथ्वीतळ दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्रपुत्रांची हृदये विदीर्ण झालेली आहेत.
आता हे माफ करा, हे शंख प्रत्यक्षात कोणी वाजवले तर पांडवांच्या बाजूने वाजवलेले आहेत, पांडवांकडून वाजवलेले गेले आहेत. मग पांडवांकडून ज्यांनी ज्यांनी वाजवले, पहिला कोणी वाजवलं? श्रीकृष्णाने वाजवलं, नंतर अर्जुनाने, नंतर भीमाने, असे सरळ पाठीवर पाठीवर सगळे वाजवत गेलेले आहेत. जे जे त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांच्यासोबत जे युद्धाला होते, युद्ध करण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी होते, त्यांनी सगळ्यांनी युद्ध शंख वाजवलेले आहेत. आणि ह्या शंखाचा निनाद आकाशात पूर्ण घुमला, पृथ्वी तळावर घुमला, पूर्ण दुमदुमून गेला. आणि धृतराष्ट्रांचे जे पुत्र होते 100 पुत्रे, त्यांचं हृदय कसं झालं? विदीर्ण झालेलं आहे. त्यांना ते सहन झालेलं नाही पूर्ण. कारण काय, शंख म्हणजे साधे नव्हते, सगळे शंख विजयाचे होते. आता तात्पर्य काय तर दुर्योधनाच्या पक्षातील भीष्म आणि इतरांनी जेव्हा शंखनाद केला तेव्हा पांडवांचे हृदय मुळीच विदीर्ण झाली नाही. म्हणजे भीष्माच्या म्हणजे दुर्योधनाच्या पक्षातील जो भीष्म होता, भीष्म हा पितामह, त्यांचा आजोबा, त्यांनी जेव्हा शंख वाजवला तेव्हा पांडवांनी नतमस्तक म्हणजे नमस्कार केला आतून त्या शंखाला, त्यांना काहीच वाटलं नाही. पण जेव्हा पांडवांनी शंख वाजवले तेव्हा दुर्योधनांचं काय झालं? त्यांचं हृदय एकदम विदीर्ण झाला, चलबिचल झाला पूर्ण. अशा प्रकारच्या घटनांचा उल्लेख आढळत नाही, परंतु या विशिष्ट श्लोकामध्ये पांडव पक्षांच्या बाजूने करण्यात आलेल्या शंखध्वनीमुळे धृतराष्ट्रांची पुत्रांचे हृदय विदीर्ण झाले आहेत असे सांगितलेले आहे. याचे कारण म्हणजे पांडव आणि त्यांचा भगवान श्रीकृष्ण दृढ विश्वास होय. जो भगवंताचा आश्रय घेतो तो महाभयानक आपत्तीमध्येही भयभीत होत नाही, कारण त्यांच्या बाजूने प्रत्यक्ष श्रीकृष्ण होता, त्याच्यामुळे त्यांना काहीच वाटलं नव्हतं. जेव्हा भीष्मांनी, पितामह भीष्मांनी शंख वाजवलं तेव्हा त्यांना काही वाटलं नव्हतं, पण ज्या वेळेस श्रीकृष्णांनी आणि सगळे पांडवांनी शंख वाजवले तेव्हा दुर्योधनाची लाही लाही झाली पूर्ण. असेच आहेत ना दुर्योधन. आणि दुर्योधन त्यावेळेस महाभारतामध्ये मेले, पण प्रत्यक्षात मेले नाहीत. अद्यापपर्यंत दुर्योधन आहेत हो. बघा कुठे कुठे आहेत ते तुम्हाला नक्कीच बघावयास मिळतील. असे दुर्योधन आहे ना, जे जलन करतात, म्हणजे जे जलतात.
दुसऱ्यांचा चांगला आनंद बघता येत नाही, दुसऱ्यांचं हे बघता येत नाही, ते असे जळणारे आहेत. असे कितीतरी आहेत. कारण दुर्योधन पण मेलेला नाही, नाही रावण मेलेला, नाही कंस मेलेला. ते फक्त देहाने मेलेले आहेत हो, कर्माने सगळीकडे आहेत. म्हणून तुमच्या आमच्यात जर हे दुर्योधन असेल, रावण असेल, कंस असेल तर त्यांना मारून टाका, पूर्ण मारून टाका, त्यांना विलुप्त करा, पूर्ण आपल्यापासून त्यांना दूर ठेवा. प्रत्येकाच्या पिंडात आहे तर पिंडातून ते काढून टाका. मारून टाका म्हणजे काय, ते विकारच असतात, ते ते काढून टाकायचे आहेत. तुम्हाला जर नक्की जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. वंदे मातरम, भारत माता की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कारण ही गीता आहे त्या भगवंताची आहे. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण.